नमस्कार, मी शरद कोकाटे. गेल्या 20 वर्षापासून अकोल्यात पर्यावरणासाठी, पर्यावरणाच्या संवर्धनासाठी आणि पर्यावरणाच्या समतोलासाठी काम करतो आहे. अनेक राष्ट्रीय सणांमधला आपला रंगपंचमी हा सुद्धा पूर्ण देशभर साजरा केला जाणारा सण आहे. हा सण साजरा करत असताना ज्या महत्त्वाच्या आता ज्या आवश्यकता निर्माण झालेल्या आहेत की जेणेकरून आता जे रंग आता नवीन तयार आलेले आहेत ते पूर्ण केमिकलयुक्त रंग आलेले आहेत. त्या केमिकलयुक्त रंगांपासून शरीराला आणि मानवी जीवनाला होणारी जी आणि पर्यावरणाला होणारी जी हानी आहे ती टाळण्यासाठी आपण काय प्रयत्न करतो आहे, तर त्यासाठी अनेक असे उपाय आहेत की जी परंपरागत आपली जी होळी होती किंवा जी रंगपंचमी होती ती आपण पर्यावरणपूरक साजरी करत होतो. जुन्या काळात या रंगांचा जो वापर होता तो रंगांचा वापर आपण वेगवेगळ्या फुलांमधून, पानांमधून किंवा वेगवेगळ्या आपल्या फळांमधून घेण्याचा प्रयत्न करत होतो. जसं उदाहरणार्थ आपल्याला पिवळा रंग तयार करायचा झाला तर आपण हळदीचा वापर केलेला होता. लाल रंग तयार करताना आपण बीटचा वापर केला गेलेला होता. ह्या सगळ्या आपल्या रोजच्या दैनंदिन वापरातल्या ज्या वस्तू आहेत किंवा ज्या भाज्या किंवा जे फळं आहेत त्यातून तयार होणारे जे रंग आहेत हे शरीराला मुळीच अपाय करणार नाहीत. यामुळे शरीराला नक्कीच फायदा होईल आणि आपली जी रंगपंचमीची परंपरा आहे ती खूप चांगल्या प्रकारे आपण त्याला तो उत्सव, तो रंगांचा उत्सव खूप चांगल्या प्रकारे साजरा करू शकतो. एक सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं झाल्यानंतर दिवसेंदिवस रंगपंचमीचा हा जो सण आहे हा थोडासा विचित्र पद्धतीने साजरा केला जातो आहे. त्यात काही विक्षिप्त प्रकार वापरण्यात आलेले आहेत. जसे आता आपण या कलरचे बॉल किंवा फुगे वगैरे जे फेकून मारतो त्याच्यात गेल्या वर्षी अनेक हजारो लोकांना डोळ्याच्या किंवा बाकीच्या इजा झालेल्या आहेत. तर कृपया असा प्रकार टाळून आपण आपले परंपरागत सण अतिशय चांगल्या पद्धतीने साजरे करू शकतो, जेणेकरून पर्यावरणाची आणि शरीराची हानी होणार नाही किंवा कुठल्याच जीविताला त्याच्यापासून धोका निर्माण होणार नाही याची आपण नक्कीच दक्षता घेऊ आणि खूप चांगल्या प्रकारे या वर्षीचा आपला रंगपंचमीचा उत्सव साजरा करू. सर्व तमाम अकोलेकरांना मी आपल्या वाहिनीच्या माध्यमातून आणि आपल्या पर्यावरणपूरक संस्थेच्या मार्फत सर्वांना होळीच्या आणि रंगपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. नमस्कार.
भारतीय संस्कृतीप्रमाणे आपण अनेक सण साजरे करत असतो. हे सण साजरे करत असताना थोडंसं जर का पर्यावरणाचं भान ठेवून जर का साजरे केला गेले तर याला अजून चांगल्या प्रकारे हे करता येईल. जसं आपण पाहतो आहे की अकोल्याचं तापमान दरवर्षी हे 45 डिग्रीच्या वर जात असते. तर त्या पर्यावरणाच्या दृष्टीने त्याला रोखण्यासाठी आपण वृक्षारोपण करणं जरुरी आहे. दिवाळीच्या काळामध्ये जे मूर्त्या घेतल्या जातात महालक्ष्मींच्या, त्या मूर्त्यांची विटंबना न होण्यासाठी त्यांना एका विशिष्ट जागेवर नेऊन त्याचं विसर्जन करणं ते सुद्धा महत्त्वाचं आहे. पर्यावरणपूरक गणपती हा आमचा पर्यावरणाचा कार्याचा सगळ्यात मोठा भाग आहे. दरवर्षी आम्ही पर्यावरणपूरक गणपतीच्या कार्यशाळा घेऊन हजारो विद्यार्थी तयार करून किंवा अकोल्यात एक तशी चळवळ निर्माण केलेली आहे की पर्यावरणपूरक गणपती निर्माण करून आपल्याच प्रभागातल्या किंवा आपल्याच शेतातल्या किंवा आपल्याच घरातल्या एखाद्या तळ्यामध्ये किंवा त्याचं विसर्जन करून आम्ही पर्यावरणाला हातभार लावू, जेणेकरून मूर्त्यांची विटंबना किंवा देवदेवतांची विटंबना न होता आपण पर्यावरणही राखलं जाईल आणि आमचे उत्सवही सुद्धा चांगल्या प्रकारे साजरे करू शकू. पर्यावरणाचा भाग म्हणून काही पर्यावरणपूरक मूर्त्या आपण इथे तयार केलेल्या आहेत प्रदर्शनीच्या माध्यमातून. इथे अनेक मूर्त्या दिसत आहेत. याला वेगळ्या वेगळ्या पद्धतीमध्ये किंवा एक ग्रामीण संस्कृती कशी असते तर ते आपण मातीच्या, शाडू मातीच्या स्वरूपात दाखवलेले आहेत. काही मूर्त्यांचं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर ह्या पर्यावरणपूरक अशा गाईच्या शेणातून तयार केल्या गेलेल्या आहेत. त्याला छान रंग पण देता येतो आणि पर्यावरणाची पण हानी होत नाही. अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण हे सगळे तयार केलेले आहेत, जेणेकरून आपले सण उत्सव आणि आपली संस्कृती कायम राहावी आणि पर्यावरणाला कुठलीच इजा पण न व्हावी, हा त्याच्या मागचा एक छोटासा उद्देश आहे. याकरिता जन अभियान या चॅनलचे मी खूप खूप आभार व्यक्त करतो की जेणेकरून त्यांनी नेहमीच अशा चळवळींना प्रोत्साहन व खूप मोठा पाठबळ दिलेले आहेत. त्यांच्या या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व अकोलेकरांना आग्रहाची विनंती करतो की आपले सर्व सण आणि उत्सव साजरे करताना कृपया थोडीशी पर्यावरणाची पण निगा राखा आणि या चॅनलला भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो, जेणेकरून त्यांनी या पर्यावरणाची चळवळीला बाहेर खूप दूरपर्यंत पोहोचवण्याचं कार्य केलेलं आहे. खूप खूप धन्यवाद.